नमस्कार, मी अस्मिता, अस्मिताच किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत diwali special चकली. तर कोणतेही मोहन न घालता किंवा कोणतीही भाजणी न करता झटपट अशी होणारी रेसिपी आज इथं आपण पाहणार आहोत. तर मी येथे एक कॉटनचा कपडा घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला 3 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. तर तुम्ही सोयीप्रमाणे पीठ कमी जास्ती करू शकता, कमीही घेऊ शकता किंवा जास्तही घेऊ शकता. आपण येथे हे असे ह्याचे गाठोडे बांधायचे आहे आणि मी येथे इडलीच्या भांड्यात पाणी उकळायला ठेवले होते. तर आपल्याला या पिठाची उकड काढायची आहे. मी हे गाठोडे असे इडलीच्या भांड्यामध्ये ठेवले व वरून झाकण लावले. आता आपण ही 15 ते 20 मिनिटासाठी या पिठाला उकड काढणार आहोत. तर आपली उकड पिठाला उकड काढून झालेली आहे, थंड झालेला आहे. तर हे बघा किती सुंदर अशी पिठाला उकड आलेली आहे. एकदम एक घट्ट एकसारखा गोळा तयार झालेला आहे. तो आता आपल्याला इथे फोडून काढायचा आहे व त्याचे परत पीठ बनवायचे आहे. तर मी येथे एक पुरण वाटण्याची चाळण माझ्याकडे आहे, त्याच्यावर घासून असं ह्याचे परत पीठ तयार केले आहे. तुम्ही याला किसणीवरही किसू शकता, पण चाळणीवर खूप सुंदर पीठ निघते म्हणून मी चाळणीचाच वापर करते. तर याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद घातली आहे, 1 चम्मच मीठ घातले आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चम्मच तीळ घालायचे आहे, पांढरे तीळ. तर मी येथे घरगुती लाल तिखट 2 चम्मच घातले आहे व 1 चम्मच ओवा, तोही थोडा असा घासून घालायचा आहे हातावर, म्हणजे त्याचा वास खूप सुंदर पिठाला लागतो. तर थोडे थोडे पाणी घेऊन आपल्याला हे पीठ असे मळून घ्यायचे आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, असे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. हे बघा, जास्त घट्टही नाही व जास्त मऊ पीठ असेही बनवायचे नाही आपल्याला. तर मी येथे पीठ साच्यामध्ये भरून घेतले आहे. चकलीच्या साच्यात हे पीठ असे भरून घ्यायचे आपल्याला व आता आपण चकली बनवणार आहोत. या चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला 10 ते 11 चकल्या आपण बनवू शकतो. तर तुम्ही मोठ्या किंवा छोट्या आकाराच्या कोणत्याही आकाराच्या चकल्या इथे बनवू शकता. हे बघा किती सुंदर अशा आपल्या चकल्या बनत आहेत.
झटपट होणारी रेसिपी आहे, एकदम सोपी, कोणतेही मोहन न घालता,
कोणतीही भाजणी न वापरता अशी ही मस्त होणारी चकली.
बघा खूप सुंदर अशा आपल्या चकल्या बनवून. तर आता येथे मी तळण्यासाठी तेल ठेवले आहे. तर आपले तेल छान तापले आहे. आता या चकल्या आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायच्या आहेत. हे बघा खूप सुंदर. तर हे बघा खूप सुंदर अशी आपली चकली तयार झालेली आहे. हे बघा याला जास्त तेलही लागत नाही. खूप सुंदर अशी चकली तयार होते. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी व कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.